नमस्कार. आज आपण पंडित श्रीराम शर्मा आचार्य यांच्या महिला जागृती अभियान या अतिशय दूरदर्शी रचनेचा पहिला भाग समजून घेणार आहोत. खरं तर हा फक्त एक ग्रंथ नाहीये, हा स्त्री शक्तीच्या आदरापासून ते तिच्या उज्ज्वल भविष्यापर्यंतचा एक खूप प्रेरणादायी प्रवास आहे. चला तर मग हा प्रवास आपण एकत्र अनुभवूया. तर ह्या प्रवासात आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी स्त्री शक्तीचा दैवी उगम, मग इतिहासात असंतुलन कसं निर्माण झालं ते बघू, त्यानंतर त्यातूनच एक महान जागृती कशी झाली, मग नव्या शतकात काय घडलं आणि शेवटी आपल्या सर्वांचं उज्ज्वल भविष्य कसं घडवता येईल ह्यावर नजर टाकू. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून, दैवी उगम, म्हणजे स्त्री शक्तीचा तो तात्विक पाया, जिथे तिला केवळ एक व्यक्ती नाही तर संपूर्ण सृष्टीची ऊर्जा आणि जीवनाचा मूळ स्रोत मानलं गेलं आहे. या संपूर्ण तत्वज्ञानाच्या केंद्रस्थानी आहे आदिशक्ती ही संकल्पना. आता आदिशक्ती म्हणजे फक्त एखादी देवता नाही, तर ही आहे ती मूळ वैश्विक ऊर्जा, ती कॉस्मिक एनर्जी, जिच्यामुळे हे तारे, ग्रह आणि अगदी आपलं जीवन सगळं काही अस्तित्वात आहे. खरं तर हीच ती शक्ती आहे जी संपूर्ण विश्वाला एकत्र बांधून ठेवते.
आणि हीच आदिशक्ती बघा तीन मुख्य रूपांमध्ये आपल्याला दिसते. तिचं पहिलं रूप आहे निर्माता, म्हणजे जी या अथांग विश्वाला अस्तित्वात आणते आणि प्रत्येक नव्या सुरुवातीला प्रेरणा देते.
तिचं दुसरं रूप आहे पोषणकर्ता, म्हणजे जी प्रत्येक जीवाला अगदी आईच्या मायेनं वाढवते, त्याला आधार देते आणि त्याच्या अस्तित्वाची काळजी घेते. आणि तिचं तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं रूप म्हणजे जीवनदायिनी, जी सृष्टीचं जीवनचक्र अविरतपणे पुढे चालवते आणि नवीन पिढ्यांना जन्म देऊन आपल्या भविष्याची निर्मिती करते.
आता ही गोष्ट खूपच इंटरेस्टिंग आहे. आपल्या प्राचीन ग्रंथांमध्ये एक गोष्ट नेहमी दिसून येते, दैवी जोड्यांमध्ये स्त्रीचं नाव नेहमी आधी घेतलं जातं. तुम्ही बघा, लक्ष्मीनारायण, उमा महेश, सीताराम, राधेश्याम हे काय दर्शवतं? तर तिची जी प्रमुख भूमिका आहे, तिला दिलेला तो मान आहे.
पण मग एक प्रश्न साहजिकच मनात येतो, नाही का, की जर स्त्री शक्तीला इतका मोठा आदर दिला जात होता, तर मग समाजात हे असंतुलन आलं तरी कसं? चला, आता आपण त्या ऐतिहासिक काळात जाऊया, जिथे या महान आदर्शांना आव्हान दिलं गेलं.
हे बघा, हे चित्र आपल्याला आदर्श आणि वास्तव यांच्यातली ती मोठी दरी अगदी स्पष्टपणे दाखवतं. एका बाजूला जिथे तिला देवी आणि सहनिर्माता मानलं गेलं होतं, तिथेच दुसऱ्या बाजूला प्रत्यक्षात तिला अधिकार नाकारले गेले, तिला अबला समजलं गेलं आणि मालमत्ता मानलं गेलं. किती मोठा विरोधाभास आहे हा. पण निसर्गाचा एक महत्त्वाचा नियम आहे, तो म्हणजे तो नेहमी संतुलनाकडे परत येतो. आणि पंडित श्रीराम शर्मा आचार्य हेच सांगतात की सृष्टीतील असंतुलन जास्त काळ टिकू शकत नाही. निसर्ग नेहमी सुसंवाद पुनर्स्थापित करण्याचा प्रयत्न करतो.
म्हणजे हा असंतुलनाचा काळ कायमचा नव्हता.
आणि याच नैसर्गिक प्रेरणेतून, याच संतुलनाच्या गरजेतून सुरुवात होते एका महान जागृतीची. ही अशी जागृती आहे जी आपल्याला आपल्या इतिहासातील शक्तिशाली स्त्रियांच्या महान वारस्याची आठवण करून देते.
आणि हा वारसा काही आजचा नाहीये, तो हजारो वर्षांपासून चालत आलाय. बघा ना, वैदिक काळात ज्ञान देणाऱ्या ऋषिका असोत, महाकाव्यात आपलं नशीब घडवणारी सीता आणि कुंती असो, मध्ययुगात सैन्य चालवणारी राणी लक्ष्मीबाई असो किंवा अगदी स्वातंत्र्य लढ्यात आपलं सर्वस्व अर्पण करणाऱ्या अगणित महिला, या सर्वांमध्ये तीच मूळ शक्ती आणि तीच क्षमता आपल्याला दिसते.
चला, आता आपण थेट त्या युगात प्रवेश करूया ज्याला मूळ ग्रंथामध्ये महिलांचे नवे शतक असं म्हटले आहे. हे एक असं शतक आहे जिथे या जागतिक पुनरुत्थानाचे अगदी ठोस पुरावे आपल्याला दिसू लागतात.
20व्या शतकात तर जगभरातल्या महिलांनी फक्त प्रगती नाही केली, तर प्रत्येक क्षेत्रात क्रांती घडवली. मग ते विज्ञानातील मेरी क्युरी असोत, समाजकारणातील मदर टेरेसा असोत किंवा राजकारणातील इंदिरा गांधी. अशा कितीतरी महिलांनी अशक्य वाटणाऱ्या सीमा पार केल्या.
आणि याचे एक उत्तम उदाहरण आपल्या भारतातच आहे, केरळ मॉडेल. इथे काय दिसतं, तर जेव्हा महिलांच्या शिक्षणाला सर्वोच्च प्राधान्य दिलं गेलं, तेव्हा त्याचे परिणाम कितीतरी पटींनी चांगले आले. महिला साक्षरता वाढली तर लोकसंख्या वाढ नियंत्रणात आली आणि संपूर्ण राज्याची आर्थिक भरभराट झाली. यावरून एकच गोष्ट सिद्ध होते, स्त्रीची प्रगती म्हणजेच संपूर्ण समाजाची प्रगती.
आणि ह्याच बदलाला आणखी गती देण्यासाठी एक खूप महत्त्वाचं धोरणात्मक पाऊल उचललं गेलं. भारतातील पंचायती राजमध्ये महिलांसाठी 30% जागा राखीव ठेवण्यात आल्या. आता हा फक्त एक आकडा नाहीये, हा सत्तेच्या आणि निर्णय प्रक्रियेत महिलांना थेट स्थान देणारा एक क्रांतिकारी बदल होता.
तर मग आता पुढे काय? या प्रगतीला अजून पुढे कसं न्यायचं? स्त्री शक्तीला तिच्या पूर्ण क्षमतेनं जागृत कसं करायचं? यासाठी मूळ ग्रंथ आपल्याला एक अगदी स्पष्ट आणि कृतिशील मार्ग दाखवतो.
आणि हा मार्ग फक्त कायदे करून पूर्ण होणार नाही. याची सुरुवात होते आपल्या मानसिकतेत बदल करण्यापासून, म्हणजे खोलवर रुजलेले पूर्वग्रह आणि चुकीच्या समजुती काढून टाकण्यापासून. दुसरा महत्त्वाचा टप्पा आहे शिक्षण. सर्वांना ज्ञान आणि कौशल्य मिळायलाच हवं. आणि तिसरा स्तंभ आहे स्वावलंबन, म्हणजेच आर्थिक आणि सामाजिक स्वातंत्र्याला प्रोत्साहन देणं. हे तिन्ही स्तंभ मिळूनच खरं संतुलन परत आणू शकतात.
आणि या सगळ्या प्रवासाच्या शेवटी मूळ ग्रंथ आपल्याला एका खूप शक्तिशाली आणि आशावादी भविष्यवाणीकडे घेऊन जातो. पंडित श्रीराम शर्मा आचार्य म्हणतात, 21वं शतक हे महिलांचं शतक म्हणून ओळखलं जाईल.
आणि शेवटी हा एक विचार आपल्या सगळ्यांसाठी आहे. ही जागृती फक्त महिलांपुरती नाही, तर ही संपूर्ण मानवजातीच्या प्रगतीची गुरुकिल्ली आहे. जरा विचार करा, जेव्हा मानवतेचा अर्धा हिस्सा आपल्या पूर्ण क्षमतेने उभा राहील, तेव्हा आपण सर्व मिळून कोणती महान उंची गाठू शकू?